नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी ब्लॉग खूप लेट चालू केला आहे, संध्याकाळी चालू केला आहे, कारण मला टाईमच नाही भेटत आहे ब्लॉग चालू करायला. आणि असं सांगायचं होतं की काल मी फर्स्ट टाईम कॉमेडी व्हिडिओ शूट केला आहे मम्मीसोबत, तर तो तुम्ही बघितला नसेल शॉर्टमध्ये, तर तो जाऊन नक्की बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. तर बघूया आज काय काय होते. आणि त्या दिवशी जाम भांडणं झालेली अल्पेश आणि माझी ह्याच्यावरून, शिमग्याला तिकिटीवरनं. <laughs> तर फायनली मला तिकीट भेटले, तरी पण ठीक आहे, नोकझोक होतच राहते आपल्यात. तर बघूया आता अल्पेश येईल, आपला ब्लॉग कंटिन्यू करेल. आणि आज माझं जेवण आटपलं आहे, फक्त भात करायचं आहे, कारण आज बाबू थोडा राहत होता म्हणून मी आज फक्त भाजी आणि डाळ करून घेतले आणि भात करायचे, म्हणजे माझंच काम आटपले. आणि एवढ्या लेट ब्लॉग चालू केलं आहे, तर वाजलेत 8 आणि मी 8 वाजता बटर खाते. हे बघा, चाय बटर खाते इकडे. तर चला बटर चाय खाते आणि बोलते तुमच्याशी मी.
अल्पेश आल्यावर ब्लॉग चालू करायचा होता पण मला टाईमच नाही भेटला. आणि एक मिनटं, सगळे आमच्याकडे मोबाईलवर बसलेले आहेत. आणि मी गेलेलीच बाबूला सदरे आणायला गावाला जायला. तर हे बघा इकडे मी बाबूला सदरे घेऊन आले. हा ब्ल्यू कलरचा, हा व्हाईटवाला फ्री दिले त्यांनी, कारण सांगते मी त्याचं. आणि हे दोन आहेत ते येल्लो आणि पिस्ता कलर आहे. तो व्हाईटवाला फ्री दिले कारण त्यांच्याकडे पाणी भरलेलं, तर तो खराब झाला जरासं, तर त्यांनी सांगितलं वॉश करून वापरायला. आणि इकडे प्रसन्नाला खाऊ आणलाय, तर त्याच्या मामीने घेतला ना, तर तो जाम रडायला लागला. कसा रडत होता प्रसन्न? तर तो खाऊ आता बसून खातोय, ते कोणाला हात लावायला पण देत नाही. आणि हा बघा इकडे बस आल्या आल्या बसला इकडे मोबाईलवरती. हे अल्पेश आल्या आल्या मोबाईलवर, आणि मोबाईलवर बसलाय तो बसलाय, वरनं कबाटवर पण बसलाय, नशीब टीव्हीवर नाही बसलाय.
येडा दिसत टीव्ही बसणार.
<laughs> ठीक आहे, तर आज पण आम्ही कॉमेडी व्हिडिओ काढणार आहे, पण टाईम आहे जरा. आज टाकेल व्हिडिओ, तो पण बघा तुम्ही. आणि हा बघा कसा मागणं येतं शेपूट माझ्या, <laughs> वाकून बघतोय बघा कसा. तर बघू काय, अल्पेश तर येत पण नाही, कंटाळा आलाय मला. अल्पेश ते सदरे घेऊन ये बाबूचे ठेवायला, आलेला बसलाय मोबाईलवर, त्याला ऐकायला पण नसेल गेलं. अल्पेश बाबूचे सदरे घेऊन ठेवू जागेवर.
हा आलो.
तर
बोला.
बाबूचे सदरे जागेवर ठेव, तीनदा बोलली मी. जरा मोबाईल मधून बाहेर येशील तेव्हा कळेल ना तुला.
आणलेत कुठे? बाहेरच ठेवले.
बाहेर ठेवू नये, बाहेरचे आणून ठेव आतमध्ये.
आणून ठेवतो मी उद्या. आता येताना तू असा पिशवी हातात नशी आणू शकत.
नाही, माझ्या हातात ब्लॉग होता ना.
ब्लॉग होता म्हणजे काय, एकात एकात खालीच असतो ना, आणायचं होतं.
नाही नाही, आण जा ना, ठेव ना.
आणायचं परत ओरडून सांगायचं. तिथे बसलो होतो ना मी.
तर हे बघा, हे मी टॉप्स घेतलेत आज कानातले, मस्त वाटतात ना. हे वरचे टोवलेत ना म्हणून हे त्याच्यावर मॅचिंग घेतले, कारण मॅच होतील म्हणून, कारण माझे डायमंडचे गोलवाले होते.
तो कपडे धुत आहे.
आता बाबू काय माहिती काढेल की ठेवेल, त्याला आवडतात टॉप्सवाले.
त्या बाबूचा एक हे आहे, तो घेताय का? सदरा आहे आणि फुकट दिलाय, पण जरा डाग आहे त्याला.
आणि फुकट फुकट दिलेला सदरात धुवायला टाकतो.
सदरा आहे, फुकट दिलाय, पण थोडा डाग आहे.
तर मला आता शूट करायचं आहे, पण पप्पा आता हातपाय धुतात आलेत नी, तर ते आल्यानंतर बाबूला घेतील, मग आम्ही तिघंजणं शूट करू व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ.
हा देतोय बघा, बघा धुवून जाते.
आज काहीतरी नवीन करायचं आहे, आम्हीच ठरवलं आहे, आम्हीच बनवलं आहे जोक.
नाही नाही नाही, त्याने फुकट दिलाय.
हसायला आलं तर हसा, नाही तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा कॉमेडी व्हिडिओला पण.
तो बोलतोय जरा पाणी पाणी भरलेला ना, तो बोलतोय.
आता मी रोज थोडे थोडे बनवेन आणि इकडे आहे तोपर्यंत मम्मीसोबत बनवेन आणि तिकडे गेल्यावर मलपेसोबत कॉमेडी व्हिडिओ बनवेन.
हा बघा मग.
हो ना, हो ना, हां बनवणार, नक्की बनवणार आहे बोलला.
बरोबर, नक्की नक्की.
तर आजचा दिवस तुझा कसा गेला?
आजचा दिवस छान गेला. असं काय काय असं सांगणार का काय झालं नाही आजच्या दिवसामध्ये.
हो, आणि मी त्यांना सांगितलं की शिमग्याची तिकीट भेटली म्हणून. आमची भांडणं पण झालेली खूप सारी. हां
दुसरी तिकीट खाली करा, शीट खाली करायला लावली.
हां, असं काय नाही झालं. <laughs> दुसरी शीट खाली करायला लावली, असं कोण करतं का खाली दुसरी शीट? उलट माझ्यामुळे टेबलावर बसायला लागणार होतं, ते सीटवर बसायला भेटणार आहे तुला.
ज्याने तिकीट दिले ना त्याचा पण भाई भरोसा नाही हा.
<laughs> बोलू नको आहे.
त्याची गाडी कधी येईल ते पण माहित नाही, गाडी कधी सुटेल माहित नाही, ती सीट कुठली असेल ते पण माहित नाही.
आमच्याकडे असंच असतं, फुकट गाडी असलं की असं असतं गावपर्यंत.
फुकट गाड्या, एक्सक्यूज मी,
<laughs> ठीक आहे, मी नाही नाही, माझं लग्न झाल्यापासून मी एकदा पण टाइमवर गाडी आलेली नाही, हे मला माहिती आहे.
ते काय मतदान चाललंय फुकट गाड्या द्यायला?
अरे मी गोल गोल का फिरते पूर्ण. हा आत्ता दिसतोयस. हा झोपाड्या आमचा झोपलेला आहे.
आई शप्पथ.
आणि हा आमचा बाबू बघा. बाबू काय करतो तू?
खातोय. हा
बाबू, बाबूला काय काय शब्द बोलता येतात? हा बाबू चॉकलेट बोल.
अरे तो बिस्किट खाल्ला नाही, काय बोलणार?
<laughs> तोंडात बिस्किट. आणि अजून काय बोलणार? चॉकलेट. तू काय खातो? बिस्किट. बिस्किट. आणि तू कुठे जाऊन आला? भूर जाऊन आला,
फिराय गेलेलो बोल, फिराय गेलो.
फिरायला गेलेला. त्याला येतात थोडे थोडे आता शब्द बोलता.
अक्क बोलता येत.
मी अख्ख्या ब्लॉगमध्ये माझे केसच दाखवते बघा, अशी अशी अशी.
शी बाबा.
अरे ब्लॉग चालू झाल्यापासून मी अशीच करते, अशीच करते. आज मला जाम फ्री वाटते, जेवण लवकर झाले म्हणून. ए माझा हात दुखला. पण हे चुकीचं आहे अल्प्या, झोपणार असं माझा ब्लॉग चालू असताना तू झोपतोयस. हा
यार हा. एका माणसा आड पण माझे आराम पण करू शकत नाही.
आणि तुला परत जायचंय बाहेर.
अगरबत्ती आणायला ना, ते जेवण जाईन मी,
अल्पेशला आता अगरबत्ती आणायची मच्छरची. इकडे वेस्टला लय मच्छर आहेत.
जेवण जाईन, जेवण.
मला भूक लागली,
सेम माझ्या पोटात तर कावरे ओरडतात.
पण व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी थांबले जेवायची.
म्हणजे अजून मी आतापर्यंत व्हिडिओ बनायचा नंतर जेवायचं आहे.
हां, हा कोचतोय मागून मागून मला.
मी ब्रोला फोन करतो अगरबत्ती आणायला.
आ काही येतो वरती. हा बाबू बोल, तुला काय काय बोलता येतं? चप्पल काढायचे, त्याचे शूज काढायचे. असं नाही उचलायचं.
हा, त्याला काय ऑप्शन नव्हतं माझ्याकडे काय.
त्या दिवशी ते डॉक्टरच्या इथे गेलेलो ना आम्ही, मम्मीला कंबर दुखत होती तेव्हा चिंदेकडे, तेव्हा ती म्हणजे ती आतमध्येच होती, दुसरा पेशंट होता आणि हा कोणच नव्हतं, मम्मी होती फक्त तिथे.
हां हां,
आणि हा सारखा आहे ना तिथून ते बसायचं असतं ना, त्याच्यावरनं उडी मारत होता खाली. तर तो उडी मारत होता तर मी त्याला उचलून हाताने ठेवत होती, असं हात पकडून वर उचलून ठेवत होती ना. तर तिने मला ना आतमध्ये गेल्यावर बोलते, ऐसे बच्चे को उठाने का नहीं, <laughs> हात पकड के ऐसे का ऐसे काक में हात डाल के <laughs> उठाने का, असं बोलते.
एक मिनिट, काय पाहिजे? काय पाहिजे?
काक में हात डाल के उठाने का, असं हाताने उचलायचं सांगत होते.
आता काढा का सांगितलं चप्पल द्या.
हा आता तर मजा बघा. हा जा जा, दाखवूया मजा याची. आता ना तो त्याने काढायला सांगितले, आता परत घालायला सांगेल, परत काढायला सांगेल.
तो काढा का सांगितलं चप्पल मग?
मजा बघा तुम्ही फक्त आता याची.
घे, हा घे.
ते चुकीचा पाय आहे, नीट पाय घाला. मच्छर किती चावतात.
थांब थांब.
हात दुखला माझा.
यार थांब,
आळशाला 12 कामं.
दे बाय.
आज माझा हात का दुखतोय कळत नाही मला मोबाईल पकडून. एक तर मी मोबाईल वापरत पण नाही जास्त.
अरे बाबू थांब,
मच्छर चावते, थांबा. ह्याचं घालून झाले शूज की दाखवते हा काय करतो.
बसा खाली, खाली बसा,
बस खाली बाबू.
बसा खाली बसा. काय नाही मी घातले आता, बस खाली.
<laughs> आता काढायला सांगतोय परत.
अरे असा कसा बसतोस? काय काय घातल्या?
<laughs> आता परत काढायला सांगतोय.
आता मी नाही काढणार.
ठीक आहे, तर मी आता माझं शॉर्ट व्हिडिओ काढायचं आहे, तर मी जाते आता. अल्पेश आणि बाबूला घेतील पप्पा आणि आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढू, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ काढू. तर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय बाबू, बाय कर. आणि पप्पाने सांग बाय करायला. बाय. आणि प्लँकीज दे.
दे पप्पी दे, पप्पी दे,
असं करायचं बा, अशा शूज काढायचे आहेत ना तुला? इकडे बघ, चप्पल काढायचे आहेत ना? हा, प्लँकी दे. असं कर, असं कर. पप्पांना दे बघ, पप्पा तिकडे आहेत. असं नखरे त्याला.
दे. ए लबाड्या.
ठीक आहे, चलो बाय बाय.